जामखेड तालुक्यात रविवारी रात्री मुसळधार पाऊस झाला. याच पावसामुळे जामखेड शहरासह तालुक्याला चांगलाच झोडपून काढले आहे. याचा फटका जामखेड तालुक्यातील धनेगाव येथील शेतकऱ्यांना देखील बसला आहे. रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे धनेगाव खर नदीच्या काठावर अडकलेल्या बाळासाहेब ढाळे यांच्या कुटुंबातील चार व्यक्तींना धनेगाव येथील ग्रामस्थांच्या व प्रशासनाच्या मदतीने पुराच्या पाण्यातून बाहेर काढले. यावेळी घटनास्थळी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत, राष्ट्रवादीचे युवा नेते मंगेशदादा आजबे, ग्रामस्थ कैलास जाधव, विजय भोरे, गणेश काळे, सुजित गोडगे, तलाठी Vikas Morale, circle Nandkumar Gavhane, police constable Birajdar police constable Birajdar police constable Ganesh बडेसह धनेगाव येथील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पडेल राहिले पात्र ह्या आड्याला पाणी उचलून उचलून आले. त्या त्या झाड त्या झाडाच्या पडेल पात्र इतकंच पाणी जाते.
पात्र बारीक आहे.
अहो दादा, या झाडाच्या पडेल पात्र आहे.
बा- बारीक खोल आहे, खोल आहे पात्र.
ही ही- ही पात्र पडेल आहे.
हा का?
हा, तुम्ही इकडे खाली कशाला येतात? पात्र या झाडाच्या पडेल नाही. ही केळी गेली नाही ह्याची, अं, रमेशची गेली असं एकर भर केळी गेली. एक एकर केळी गेली.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. ते नुकसान भरपाई म्हणून तातडीने कारवाई करून, पंचनामे करून त्यांना मदत मिळावी अशी विनंती करतो.
मी दत्तात्रय रवींद्र पौळ, धनेगाव धाकटी पंढरी. आज सांगायचं झालं तर आज या धनेगाव धाकटी पंढरीमध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे. खैरी नदी उगम खरड्यातून होत असून या धनेगाव धाकटी पंढरीमध्ये खैरी नदीमुळे आज भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बऱ्याच लोकांचं या ठिकाणी ऊसाचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेती वाहून गेलेलं आहे. आज शेतकऱ्याला रडण्यासाठी सुद्धा जागा पुरत नाही, कारण एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर शेतकरी रूप रुपयांनी कमवतो आणि एवढी मोठी जीवितहानी, एवढी मोठं शेतीचं नुकसान झालेलं जर भरून निघायचं म्हणलं तर पाच दहा वर्ष लागतात. कारण एक एकरासाठी शेतकऱ्यानं टाकलेला गाळ देखील या पावसामुळं, खैरीच्या पाण्यामुळे आज वाहून गेलेला आहे. कमीत कमी एक दहा बारा एकराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. शासनाला विनंती आहे की आपण या गोष्टीची लवकरात लवकर दखल घ्यावी. आमचे सर्वांचे नेते माननीय मंगेशदादा आजबे एका फोनवर या ठिकाणी उपलब्ध झाले. दादांचा आम्ही सर्व शेतकरी मनापासून आभारी आहेत, कारण जीवाला जीव देणारा माणूस म्हणून आज मंगेश दादाला या तालुक्यामध्ये ओळखलं जातं. दादांनी एका फोनवर या ठिकाणी आले, शेतकऱ्यांच्या सर्व गोष्टी जाणून घेतल्या. या ठिकाणी जोपर्यंत आम्हाला दादांची साथ आहे तोपर्यंत आम्ही डगमगणार नाही आणि शासनाला गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागं रोहित दादा आणि मंगेश दादांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जोपर्यंत आम्हाला पूर्णपणे मदत मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उपोषण करण्याची देखील आमची तयारी आहे. आम्हाला उपोषणासाठी मंगेश दादा आजबे पाटील यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. दादांचा आम्ही मनापासून ऋणी आहेत. एवढंच बोलतो आणि शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आपण मदत करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
बाळू ढाळे.
धनेगाव. सकाळी पहाटे पाचलाच पाणी यायला उठलो की सुरुवात झाली. पाणी आलं ती भयानकच पाणी आलं एकदम सारं असं व्हायला सुरुवात झाली. परत वरी शेळ्या ही वरी घेऊन गेलो तो माणसं ही सारखे फोन करायला लागले, लय पाणी आले, लय पाणी आले. मग परत सा भीती वाटायला लागली लय मरणाची, पण तसंच वरी बसलो तर शेरड आपली धरून पसारा ही तसाच वाहून गेला सगळा.
बाळासाहेब रंगनाथ डहाळे.
बरं, कसं काय पाऊस आला, कसं तुम्ही अडकले होते, कसं काढला ते?
माहितीच नाही, अचानक पाणी आलं तर मग झोपलेलो होतो आम्ही.
मला नवनाथ टिपरेने फोन केल्यावर मी आलो. पूर परिस्थिती पाहिल्यावर ह्यांना फोन करून सांगितलं की बाबा शांत राहा. नंतर प्रशासनाला, गव्हाणे साहेबाला यांना कॉन्टॅक्ट करून बोलवून घेतलं मी.
धनेगाव हे पुराचं पाणी ऊसात शिरल्यामुळं माझं दोन एकर ऊसाचं असं वाहून गेला आणि ठिबक वगैरे सगळं वाहून गेलं, मोटर गेली, विहीर बुजली. प्रशासनाकडून मला त्याचा मोबदला मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
रात्री दीड वाजल्यापासून खैरी प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर स्थानिक सरपंचांना दूरध्वनीद्वारे संदेश देण्यात आले होते. तर धरण झाल्यापासून इतका विसर्ग पहिल्यांदाच झालेला आहे. सगळ्यात जास्त आपली पाणी पातळी गेली होती पाचशे त्रेसष्ट पॉईंट झिरो पाच, तर आज जी पाणी पातळी आहे पाचशे त्रेसष्ट पॉईंट पन्नास. तर आपला सरासरी विसर्ग जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास गेलेला आहे यापूर्वी दोन हजार सहा आणि दहाच्या दरम्यान. आणि त्यानंतर आजचा जो विसर्ग आहे अकरा हजार सातशे पंचेचाळीस आहे. आजही प्रशासनाने आपल्या भागासाठी रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे नदीकाठावरील सोनेगाव, धनेगाव, वंजारवाडी, तरडगाव, परांडा तालुक्यातील नागरिकांनी, ग्रामस्थांनी सुरक्षित स्थळी आपलं स्थानांतरण करावं. कुणीही पाण्यात प्रवेश करू नये, नदी ओलांडू नये, पूल ओलांडू नये असं प्रशासनातर्फे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
खर्डा परिसरातील तसं बघितलं तर पूर्वाच्या पूर्वेच्या बाजूला जी छोटी मोठी लघु पाटबंधाऱ्याची बरीचशी तलाव आहेत, ती सर्व तलाव या पावसामुळे भरले आणि त्यामुळे या सर्व परिसरात जे नद्या आहेत त्या ओसंडून वाहत आहेत. काही काळ आम्हाला रात्रीच्या वेळी बऱ्याचशा पुलावरनं पाणी गेल्यामुळे दरडवाडी असू द्या किंवा आमच्या खर्ड्यातलं गोलेकर लवण असो, या ठिकाणी देखील बऱ्याचशा पुलावरनं पाणी गेलं होतं. आम्ही काही काळ तिथे पोलीस वेळी जागेवर गेलेत आणि आम्हाला नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी बरीचशी मदत करून जे लोक अडकले होते त्यांना आम्ही थांबवून घेतलं होतं. आणि या धनेगावला या वरच्या पावसामुळेच या नदीला वेढा पडला होता. या ठिकाणी आम्हाला या स्थानिक नागरिकांनी आणि आमच्या सर्व स्टाफने मदत केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून इथून पुढे देखील रेड अलर्ट आहे, तरी नागरिकांनी जे नदीकाठचे आहेत, विशेषतः आपल्याकडे आता पाऊस भरपूर झाला असल्यामुळे लवकरच परत अशीच परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने सर्वांनी सतर्क राहावे आणि जे उंचावरच्या ठिकाणी आणि सुरक्षित ठिकाणी राहतील अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
धनेगाव इथं काय झालं तर बाळू ढाळ्याच्या वस्तीवर पाणी शिरलं. त्यांच्यात एक म्हातारा आलता तर अख्ख्या घरात पाणी शिरलं. दहीच गोण्या, एरिया, पुन्हा सुपर सगळं जेवढं जमिनीला लागतं खा तेवढं होतं. शंभर एक कोंबड्या गेल्या त्याच्या, दोन वासरं. मग मी माणसं खांद्यावर आणली. एक म्हातारा एक होता, पाहुणा आलता त्याला भेटायला. ते शेरड ही सगळी इकडे गा आणली, रोडवर आणली आणि सुरक्षित ठिकाणी लावली त्यांना. पुन्हा सगळ्यांनी बरीच माणसं परत आली. मी आधी सगळ्याच्या मदत आलती, पण उशीर लागला म्हणून आम्ही गेलो पाण्यातनं शिरलो.
प्रशासनाची मदत लवकर आलीच नाही.
आम्हाला शिरला का शिरला माझ्या तहसीलदार साहेब, पण तरी आम्ही शिरलो तर त्यांना बाहेर काढलं. म्हातारे एक खांद्यावर आणलं, परत वासरं हे सगळे.
तुम्ही घरात गेले तर आत काय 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 नुकसान झालं?
मी घरातलं सगळं टी व्ही बीव्ही सगळं, मोठी टी व्ही त्याची, पुन्हा खायच्या वस्तू सगळ्या सगळ्या पाण्यात अशा कपडे इतकं पाणी.
ज्वारी.
हे काय बाग बाग पांघरून भिजलेली पाण्यातनं ज्वारी ही. हा.
धनेगाव या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हा भाग पूर्ण ऊसाचा आहे आणि ह्यांचं प्रमुख पीक ऊस आहे. त्या ऊसाचा पिकाचं इतकं नुकसान झालंय, त्याच्यामुळं शासनाने भरपाई द्यावी. आणि वारंवार आमदार रोहितदादा पवार हे तालुक्याच्या जिथं जिथं नुकसान झालंय त्यांच्यावर लक्ष ठेवून प्रशासनाला वारंवार फोन करून हे कळीत आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्यांचे कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी की ह्या तालुक्यामध्ये जिथं ठिकाणी असन दादाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण आज शेतकऱ्यांना जिथं मदत करता येईल ती मदत करण्याचा आम्ही कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळं हा भाग पूर्ण ऊसाचा आहे, त्याच्यामुळं ह्या ऊसाची भरपाई शंभर टक्के मिळली पाहिजे. आणि ह्या ठिबक गेले, सर्व जे ठिबक असन ते सगळे गेले आणि दादांना आम्ही ही कल्पना देऊन ते पूर्ण दादा जबाबदारी घेणार आणि आपल्या शेतकऱ्याला मदत मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.
आज पहाटे आलेल्या पुरामुळं, पाण्याच्या पुरामुळं धनेगाव येथील एक कुटुंब त्या घराला वेढा पडल्यामुळं पूर्ण कुटुंब त्यात अडकलं होतं. मग सकाळी आम्ही पाच वाजता, सात आठ वाजता, सात आठ वाजता आलो तर पाणी भरपूर होतं. मग प्रशासनाने रेस्क्यू ऑपरेशनसाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली होती आणि आम्ही बोट बोट पण मागवली होती. परंतु पुराचे पाणी कमी झाले, फ्लो कमी झाला. इथल्या ग्रामस्थांनी स्वतः चालत जाऊन त्यांचं सुस्थितीत बाहेर काढलं. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.